बैलाने नांगरलेली शेती चांगली होती.
हा.
दुपारी एक
याचं उद्दिष्ट काय तुला सांगतो एक, हे बैलावर जो नांगरटी करतो ना, तो चिखल बरेच दिवस ओला राहतो.
हा, ओला राहता.
मशीन होतं ना, ते सगळे पाऊस नसला तर दुसऱ्या 24 तासाच्या आत जमीन कडामाडा सुकते.
हा, परत सुकते जमीन.
हा, कारण तो फालच खाली जात नाही, चिखल होत नाही.
बरोबर.
बैलांच्या ह्यानं जी नांगरटीची चिखल करण्यात आणि शेती करण्यात जी मजा आहे ती मशीन मध्ये नाही. माझ्या वाक्याने लक्षात घे.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये शेती म्हणजे नांगरणीचा व्हिडिओ बघितला असाल आपल्या चॅनलवरती, तर नाही बघितला असाल नक्की जाऊन बघा. तर आत्ता भात लावणीला सुरुवात झाली आहे आणि आता सकाळचे 9 वाजलेत बरोबर, आणि आता आपण तिकडेच चाललो आहे. तर आजचा व्हिडिओ खूप मस्त होणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज सकाळी तर नाही, पण काल पाऊस पडत होता, आज सकाळी नाही पाऊस पडलाय. तर बघू शकता वातावरण बघा इकडचं, मस्त असं वातावरण झालंय. हे सुशांत दा, चाललास कुठे?
फिरायला येतोस?
कुठे कुठे फिरायला चाललास?
फिरायला तुम्ही नाही चालला येतोस?
नाही काय येतोच भात लावायला?
शे नाही वेळ नाही.
<laughs> तो चाललाय कामासाठी गॅस आणायला, आणि आपण चाललो आता
हा काय तुझी घरी यायला?
भात लावायला. चला जाऊया. कुठे?
तुला इथं धोके देऊया.
हे बघा, इकडे पण शेतीला सुरुवात झाली आहे, पण इकडे मशीनने शेती करायला बघा ना, इकडे ठेवलेला आहे ट्रॅक्टर. मित्रांनो, आलेलो आहे आपण, बघू शकता तिकडे लावणीला सुरुवात झाली आहे. आता आपण तिकडेच जातोय. वातावरण बघा खूप मस्त झालंय. तर चला जाऊया आतमध्ये.
बाळोदा काय म्हणतोस?
त्याच्या उद्देश काय?
काय?
ट्रॅक्टरच्या नांगरटीपेक्षा बैलाने नांगरलेली शेती चांगली होती.
इकडे पण अजून नांगरत आहे काय?
हो, आता दुपारी हे पूर्ण होईल.
याचं उद्दिष्ट काय तुला सांगतो एक, हे बैलावर जो नांगरटी करतो ना तो चिखल बरेच दिवस ओला राहतो.
हा, ओला राहता.
मशीननी होतं ना ते सगळेच पाऊस नसला तर त्या 24 तासाच्या आत जमीन खडामाडा सुकते.
हा, परत सुकते जमीन.
हा, कारण तो फालच खाली जात नाही, चिखल होत नाही.
बरोबर.
बैलांच्या ह्यानं जी नांगरकांची चिखल करण्यात आणि शेती करण्यात जी मजा आहे ती मशीन मध्ये नाही. माझ्या वाक्याने लक्षात घे, समजलं ना?
हा, बरोबर. हा. बाळा ही झाली होती ना इकडची करून?
आता परत आता लावणी लावताना परत एकदा
परत एकदा हे बघा इकडे साईडला. <laughs> ऑफ करा का? लावणीला सुरुवात केल्याने तिकडच्या माई लावून झाल्या. चला दाखवतो तिकडे जाऊन तुम्हाला. तर मित्रांनो ऐकू शकता आवाज, मोर ओरडतोय इकडच्या साईडला. त्या माळ्या आहेत ना तिकडच्या, त्या लावून झाल्यात. आणि इकडच्या बघा, इकडच्या लावत होत्या त्या. आणि तिकडे चिखलवणी चालू आहे आता, म्हणजे नांगरणी वगैरे झालं आहे. वातावरण खूप मस्त झालं सकाळ सकाळ, खूप भारी वाटतंय. हे बघा सुरुवात केली मी परत. हो, काय बोलला? <laughs> नको राहू दे, तिकडचे अजून लावायचेत ना. हा हो,
तुमच्याकडे
तीन जोत लावला नाही. <laughs>
हे बांधातले म्हाका लावून ठेवायचे साईडला. हो, तिकडे बांधा साईडला लावून ठेवायचे.
<laughs>
तुला घाबरतो.
तिसरं जोत लावला, तिसरं जोत लावला, तिसरं जोत लावला म्हटलं.
ती म्हणजे पटकन होईल.
हा
घाबरतोय, लांब राहा.
होय का, घाबरतोय? अरे अरे तो घाबरतोय. होय हो, ते आहेच. परवा निलान मला ओढत. ते घाबरतात ते. होय, ते जोत घाबरतोय त्याला. अरे अरे
ए पिल्ल्या, काय आलं? काय तुला भेट नाही आहे? ये चल ये बाय.
घाबरतोय तो. अरे अरे अरे
आईला रे.
ओढतोय बसला. ते जोत घाबरतोय पूर्ण, ओढतोय. तिथल्या तिथेच फिरतोय तो. अरे हे बघा, हे बैल कसले वाईट आहेत बघा. आणि ते घाबरतायत मला, नवीन माणूस. हा, बघा येईल बघा, आणि तिकडनंच वळेल बघा. हे बघा, तो बघा, तो घाबरतोय. तो बघा वळला. <laughs> एवढा का घाबरतोय तो?
नवीन माणूस आला ना ते.
ही बघा आपली बस चालली शिरवाडी. असं पण आहे काय?
होय हो, नेहमीची आहेत ना, लागतात त्यांना.
हा
गोट्यात जरी कोण परका माणूस गेला ना.
हा, होय काय? नवीन कोणाला बघितलं घाबरतात काय?
हो हो, आम्ही पण नाही. आम्ही पण नवीन ड्रेस घातलेला ना, ते आम्हाला पण घाबरतात.
हा, होय काय?
ते आमची गुरात डॉक्टरांचे बाबा होते ना बापू, त्यांना पण घाबरायची, कधीतरी जायचं ना.
हा, होय काय? हा, ते बघा तिथल्या तिथे फिरतायत ते. तर मित्रांनो हे बघा इकडची मळी झाली लावून. आणि हे बघा भाताची रोपं ठेवलेली तिथेच, अजून ह्या मळ्या पण करायच्या आहेत. आणि ते बघा ते तिथे शांत राहिले आहेत. हे बघा ते घाबरतायत मला, का माहिती नाही, घाबरतात ते. नवीन माणसं आली ना की घाबरतात ती. हे बघा ते ठेवलेले आहेत. 2 दिवस पाऊस नाही आहे पाहिजे तसा, आहे ना? 2 दिवस पाहिजे तसा पाऊस नाही आहे.
पाऊसच नाही.
तिकडे सुरुवात केला नाही भात लावायला, जातो आम्ही तिकडे, पण तिकडे जाऊया हो तुम्हाला. तर मित्रांनो आता मी पुढे आलोय थोडा, तेव्हा तिकडे लावतात भात. त्यांना तुम्हाला एक नजारा दाखवतो, इथले खूप भारी वाटतंय बघायला. तर हे बघा व्ह्यू बघा, भारी वाटतंय बघा. फक्त एवढंच, पाऊस नाही आज, ऊन पडलाय. काल पण एवढा नव्हता पाऊस, आज पण नाहीच आहे. काल पडला तर संध्याकाळी म्हणजे चिरी चिरी थोडा थोडा पडत होता, एवढा पण नाही. मध्ये येतोय जातोय येतोय जातोय, असंच चालू होतं पावसाचं. आता बघा ऊन पडला नाही. ही फळी काय?
बस बस.
हे बघा नांगराच्या ऐवजी ही लावताय ना आता.
जमीन सारखी होणार प्लेन.
हा
दिक्कल असली की पण ती मोडते.
हा, हे दादांकडे यायचे ना इथले करायला.
हो जाते मागे जातो.
<laughs>
बस.
ताकद आचार आहे त्याला.
होय, एका डोळ्याने इकडेच बघतो तो. तो बघ मान.
माणूस कसा बघतो काय करता जनावर करते बघ, हं?
होय, एवढा का घाबरला तो?
अक्कल नाही एवढी जनावर जास्त असते.
हा
माणसाला अक्कल नाही एवढी जनावर.
होय, ते आहे. तो बघा मान इकडेच ठेवला नाही त्यांनी.
टाका पाणी.
बघा मित्रांनो, पाऊस आला आता.
बांधावर उंच होणार तो ना मगाशी होतो बघ बांधावर.
तर मित्रांनो आता आपण हे बघा, इकडची लावणी पूर्ण करून झाली, ही पण मही कंप्लीट झाली. हे बघा आता ह्या राहिल्या आहेत आणि वरच्या आणि तिकडच्या परत आहेतच. तर आता आपण चहा प्यायला,
हा चांगली बारी झाली.
ही जी मजा आहे ना एक नंबर.
अरे बारी बारी धरली बघ.
हे बघा सगळे तिथे गेले आता, इकडचं झालं लावून आणि चहा प्यायला गेलेले आहेत तिकडे. जवळजवळ आता 10 वाजून गेलेत. आता पावसाची एक सर येऊन गेली, हा गायब झाला परत, ऊन पडला आणि परत. हा बघा पाऊस किती जोरात आला, मगाशी गायब झालेला आणि आता परत आला. हे बघा
अजून याच्यात कोपऱ्यात द्यायला लागलं ना बांधा बरोबर.
त्या साईडला चढ आहे मातीची.
त्या साईडला काय,
हा, तर पाणी एका साईडला राहतं ना, पण त्या साईडच्या कोपऱ्यातली जी माती आहे ती या साईडला आणणार, लेवल होणार ती.
हां हां हां, इकडच्या साईड, हां
ते कोपऱ्यात आहे ना त्या साईडला.
तिकडच्या साईडला कोपऱ्यात तो चढ आहे ना, इकडचे पण तशीच करते मग.
हा हा हा, त्या हा. नाही, बाकीची आहे त्याच दळ्याला फक्त आहे.
हाय काय,
शेतामध्ये उपलट आहे ना भरपूर,
हां
पण पाणी या साईडला जातं, उतारा या साईडला आहे.
सगळं इकडे भरत असेल पाणी मग.
हम्म.
तर मित्रांनो पाऊस कमी झालाय, तर आता आपण चाललोय घरी. हा बघा अजून माझ्याकडे बघतोय. हा बघा तर मित्रांनो आपण आता आलेलो फायनली घरी. पाऊस बघा, अजून पाऊस पडतोय हा बघा. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.